का वहिनी तुम्ही ऐकलं ते खरंय का?
हा
पण
हा ना.
दिल्या पाहिजे हो.
अहो बांड्या मला म्हशीला घ्यायच्या आहे, वीस म्हशींचं खायचं बघायचं मला चारा पाण्याचं.
हा ना, नाही तुम्ही म्हटलं ना म्हणून मी मा दादाला म्हटलं म्हटलं पाहुणे ते दिल्या तर बरंच होईल, मग एक बैलगाडीच विकत घेऊन टाकीतो ना आम्ही असं.
हा हा मग काय,
कारण अहो बैलाला ना सध्या ना आमचे बैल गाया एवढ्या झाल्या ना का त्यांचं अजून आमचा ऊसाही निघाला नाही आणि त्यांच्या खाय प्यायचेच वांदे होऊ राहिले. या इकून या असं वावरातून. हा पिनू भाऊचाच ऊस आहे ना, है ना?
पिण्याचाच ऊस आहे तो.
चला त्या बाईला विचारू आपण. या इकडं, त्याचे ऊस पाहा ना की आवडले वहिनी.
हा
घेऊ का हळू पडशाल जाशाल.
कुई गेली मी. ऊसापेक्षा बांड्या पाय किती भारी, हिरव्या हिरव्या गारे.
बांड्या हिरव्या गारच राहते. अ ऊस घेऊ का? घ्या म्हणा.
चांगला द्याव काढून एखादा. त्यांना लय पारख राहते ग, मला काहीच येत नाही त्याच्यामध्ये.
काळे ऊस काढायचे काळे,
काळे हे सगळे असे हिरवेगार दिसत आहे.
हे असे काळे काढा रसदार. का हो ताई बांड्या कशा दिल्या? शंभर रुपये शेकडा. शंभर रुपये शेकडा आहे वहिनी.
शंभर रुपये शेकडा लय महाग आहे हो.
मग आम्हाला रातपात करावं लागतं ना मावशी.
हो आम्हाला तीनशे शेकडे घ्यायचे.
हा मग घ्या ना, मग किती घ्या.
तीनशे
मी तर पुरी एक बर का, मी तर पुरी बैलगाडीच घेतली असती.
कमी करा ना काय.
शंभर रुपये आहे.
शंभर रुपये
शंभर रुपये लय होत आहे ना ग. तिला म्हणा काय कमी काय दहा वीस.
काय कमी नाही होणार का? नाहीच म्हणते.
रातपात करावं लागतं मावशी आम्हाला, एक एक भांडं तोडावं लागते, बांधावं लागतं.
अहो आम्हाला माहिती आहे तुम्हाला कष्ट करायला लागत्या, भांडे तोडायला लागत्या, बांधायला लागत्या.
दहा पाच रुपये रोज मागतो ना, आम्ही काय सावतं मागतो काय?
बरोबर आहे, प्रत्येक जण पोटा पाण्यासाठीच करते.
लागतो ना आम्हाला, काय करावं ते.
अहो आम्ही पण आमच्या बैल गाईन आमच्याकडं, त्याच्यामुळेच आलो. आम्हाला माहित झालं त्या पिनवाचा हात जर तुम्ही ऊस तोड राहिला ना तर आमच्या लय जवळच आहे.
बरं तुम्हीच ठरवित आहे का दुसरं कोणी ठरवित आहे ऊस तोडायचं?
काय बाकी घरी घेतोय ना.
आमचा ऊस काढायला आलाय पण अजून टाइम आहे, तीन महिने अजून ऊस काढायला आमचा.
हा लहान असेल तर
हा लहान आहे. हो व्यवस्थित सांगा ना.
नाही ना, शंभर रुपये आहे ना.
अहो त्याला काय डायरेक्ट आहे ना आपण आहे ना जो
आताच घेतली.
बरं एक बैलगाडी कितीला जाईल?
पिण्यालाच बोलू.
ती काय सांगता नाही येणार ना एक बैलगाडी. ती वाड्यावर
तू तर म्हणली बैलगाडी हिशोब राहत.
अहो आपण डायरेक्ट
वाड्यावर राहतंय ना ते, किती भरते काय, दोनशे येते, तीनशे येते.
काय येत आहे?
वाडे म्हणते दोनशे बी तीनशे बी वाडे येत आहे ना.
दोनशे तीनशे वाढवा या ते असं.
हा.
लय रस आहे वहिनी आला.
पाहिलं कोण बाय आले त्या बाईक संग बोलत बसले, काय भानगडी काय माहिती.
मग पिण्याचं गोड आहे ऊसाचं.
हो कोण आहे या? ऐ! कोण
काय रे पिनू भाऊ, आम्हाला ओळखलं नाही का?
कुठले आहे तुम्ही?
वहिनी ते तर ओळख द्याय ना.
अ पिण्या मला नाही ओळखलं का?
हे ऊस आहे तो चालू आहे, मी गणगणित आहे.
अरे तू जरी गणगणित असला मग आम्हाला विसरून जायचं का? बरं ते जाऊ दे, ऐक ना, अरे माझं काम होत, भांड्या पाहिजे होते रे.
काय भांड्या?
हा मी विचारलं त्या बाईला, ती बाई म्हणते शंभर रुपये शाकडा.
आय निलाव द्यायले निलाव. होय एक बांडी सुद्धा भेटायची नाही तुम्हाला.
पाहिलं का वहिनी आप?
अ भाऊजी असं काय करता हो?
निलाव देईल
अरे पिन भाऊ आमच्या नाही का गाई बैल अरे उपाशीची, आमचा ना सध्या चाराच नाही आला रे म्हणून.
नाही
नाही ना आम्ही ऑर्डर केला होता,
या बा मी टेम्पो बोलून घेतलाय.
तुम्हाला की हा आबा
म्हटलं पिनू भाऊ मला मना नाही करणार.
निलाव देईल. ऐकच ऐकच. आणि तो ऊस कोणी कोण घेतला?
त्या त्यांच्याकडून घेतला.
अ अ, तुला कोणा ऊस द्यायला लावला होता या बाईला? कोणा? हा ही ना.
अ भाऊ ते गरीब भाऊ कशाला गागतो?
तुला जास्त झालंय का? हा चहा प्यायला कसं येतो सतरा टाइम आमच्या इथं? ऊस कोण दिला म्हणजे ऊसाचा काय मालक झाला का तू?
ए मालक झाला म्हणजे मालकच आहे, अजून तर त्यांचं तोडायचंय.
हा मग त्याच्यातून दोन तीन नेल पेंड्या,
तुला साखर लागली तर साखर नाही.
पण ऊस खाऊ नको का?
नाही
पिनू भाऊ पिनू भाऊ
अरे ऊसच लय गोड आहे.
पिण्याच गोडी.
नाही नाही
अ पिनू भाऊजी ऐका ना, माझ्या म्हशी उपाशी म्हणून राहिलाय, चारा पाणी नाही मा म्हशीला.
आता तुम्ही दोघी आल्या मग मी निलाव देईल का हो? I I ऐक, तोड चालू आहे हा निलाव देईल आणि तुला तर मी देऊ शकत नाही.
का बरं मी काय पाप केलं?
नाही तो बाप कसा आहे माहिती मला.
आता मा बापाने काय केलं तुझं?
हा
म्हणजे पाहिलं का वहिनी, याला जेव्हा आला तेव्हा मी चहा करून पाहिजेत राहते माहिती का?
अरे तू पाहिजे ती रोजच्या.
मग
चाल त्या तिकडे तोड चालू आहे बघू ती.
हा तिकडच्या देतो का मग?
हा हा त्या घेऊन जा.
तिकडच्या
त्या मालकान दिले तर ठीक, मालक दुसरा आहे तिकडे.
मालकाने. अरे मग काल याच्या त्याच्या वावरात हिंडवितो, तोच वावरातले दे ना.
अरे वावर माचे तिड पण वाक्यानं द्यायला ना.
मग पाय ना लाडी गोडला ना, असं काय करतो पिनू, प्लीज ना.
अरे
म्हणतो एवढं गोडीत नको घेऊ.
मग आता याच्याशी वाईट बोलायला चांगलं का बरं?
पिनू भाऊ असं नका ना करू, द्या ना हो.
चला चला पाहिलं चला चल तिला घे मग तुला घ्यायचं आहे.
किती म्हशी तू?
माझ्या का म्हशी नाही, म्हशी यांच्या काही.
मला ना
ए म्हणूनच म्हशीचं दूध काऊन फुगली बाई.
हा ते म्हशी सारख्याच आहे, ते जाऊ दे, आपल्याला काय करायचंय.
हा ना?
पिनू भाऊजी तुम्हाला लाज
आणि तू का काय?
आमच्या का गाई आहे, आमच्या का गाई आहे, बैल आहे, त्यांचे वासर आहे.
वाटते का हो?
हा का?
हा
तू का जर्सी गाई आहे का? मग
नाही
तुला का दूध प्यायला जायचं का त्यांच्या इकडे?
गेलो असतो.
हा तो चहा प्यायला येतो तो.
होय तिकडं म्हशीचं प्यायला माग होय.
चहा प्याय चल.
नका म्हशीचा प्यायला का मंदाड होतय,
हा मेंदू मेंदू.
हा, कोण म्हटलं?
मेंदू मंदाड होत ना. हा
हा आईला हुशार आहे रे. कितवी शिकेल ग
मी आता बारावीला जाते.
तू?
हा
मी चौदावीला आहे. मग जमल दोघांच.
पळे येता लगेच मागच लागलं वहिनी.
ए, ए. आईला मग झाली गाडी
बाय आता त्या लाईन दिली होती.
मी मी का लाईन दिली या बाबू?
मग
काय म्हटली बारावीला आहे.
मी फक्त म्हटले मी बारावीला आहे.
पण तुला एक माहिती आहे का?
अरे पिनू भाऊ असं कुड आहे काही नाही जुळत.
चला आता घरपर्यंत सोडायला हो भाऊजी.
हा चला ना मग पुढल्या वावरात.
हा चला घरपर्यंत सोडायला आता.
हा चला.
चहा बी घेऊन या.
तुमच्या या बॅगी बिगी कोण ना?
आमच्या नाही त्या त्या लोकांच्या आहे.
मग
चला ए चलाच म्हणते चल.
ऊस तुडीवाल्यांच्या आहे का?
हम्म
हे पिनू भाऊचं काय खरं वाटत नाही हो.
मग चल. हे हे खरं वाटत नाही म्हणजे. अरे हे आजचे हा, जायचंय का तिकडं मग? हे बाय कोण?
तू देणार आहे ना भांड्या तू
माय काय हातात नाही, माय म्हाताऱ्याच्या हातात आहे.
म्हणजे
जाऊ दे, मी टेम्पो उगाच बोलून घेतला, तो टेम्पोवाल्याला भाडं द्यायला लागणार आता मला रिकामट.
टेम्पोवाल्याला ते म्हणजे तू तुला मी सांगितलं तू बोलून
मला वाटलं होतं पि- पिनू भाऊजी मला नाही मना करणार.
थांबा त्याला जाऊ द्या आता.
जाऊ दे या गोय मरू नको
नाही आता देते जीव मी.
हम्म
नको नको.
मी काय म्हणते पिनू भाऊ,
हो जाऊ द्या. चला तो ठोकी मारीन बर का.
या बाय या बाय आपला हाय ऊस आहे आजच्या ना.
सगळे ऊस तुझेच आहे, आम्हाला ऊसाशी काय घेणं देणं नाही, आम्हाला फक्त वरच्या बांड पाहिजे.
हात ए बांड्या
अहो भाऊजी उडून तिकडं वावर तुमचंच आहे, आम्ही फक्त भांड्या विचारायला आलोय तुम्हाला.
पिनू भाऊ तू भांड्या देणार आहे का नाही?
कोण
या बाय लय लांबून आले होते तुझ्याकडे, लय आशेवर आले ते माझा बाप म्हणला म्हणून आले, नाही तर मला काही गरज नव्हती तुझ्याशी तोंडीला तोंड लावायची. हा नाही तर
नाही तर आणणार आहे का?
अहो तुमच्या वडिलांचं आणि त्यांचं जमत नाही ना.
हा मी चांगलं एवढं म्हटलं पिनू भाऊ देईल चला आपण जाऊ, पण ते पहा ना आपल्याला कसं बोलू राहिलो का असं.
लय दिवसाच्या उस्मानी म्हणून तू आली भेटण्याला, आली भेटण्याला. डिंग टिंग टिंग डिंग टिंग टिंग डिंग टिंग डिंग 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 डिंग
तुम्हाला डान्स पण येतो का?
हे काय झालं याला?
डिंग टिंग टिंग डिंग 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 टिंग टिंग डिंग डिंग.
ये बाबू ये पिऊन आलं काय?
चढली का हो तुम्हाला?
मी कवा पेतोय का?
नाही का, माळकरी माणूस येतो तो नाही पेत.
मग माल पाहिजे का?
तो नाही पेत.
नाही नको नको
हा तू काल आलती?
भांड्या न्यायला.
भांडे आहे का?
भांड्या नाही भांड्या.
भांड्या.
तू द्यायला ना त्या भांड्या एवढ्या रचून ठेवल्या, म्हटलं देशील का काय?
I I तिकडे जाऊन पाय ना भेटले ते त्यांच्यासाठी
कुठं आम्ही गेडा अपमान करायला आलो होतो का आमचा?
नाही माचूल त्याचा
तुझ्या द्यायच्यात दे, आम्हाला नको इकडे तिकडे पाठवू.
मी निलवरी येली.
मग निघ.
ए बाई ए एवढी फुगीच पण नको करू.
ह्याच्याशी मी चांगलं बोल राहिले तरी हे मावत धावूनच का बरं येत?
बरं यांना नका देऊ, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या वडिलांचा स्वभाव.
माई जर सटाकली ना मग.
मला द्याशाल ना?
हा नाही काहीच बाई
मला द्याशाल ना?
चला चला निलाव
निलाव म्हणले म्हणले.
बरं जाऊ दे मग.
म्हणले होते ना.
एक काम कर, तुला नाही देत, तुला देतो.
का बरं?
तिलाच का द्यायचंय, मला का नाही द्यायचं?
हा
तिलाच का देणार आहे तुम्ही भांड्या, मला का नाही देणार?
तिच्या कुठं बाप तुला
मा बापाने जर नाही ठेवलं पण तुझ्याच बापाच्या तूच म्हणला ना आता देतो, असं काय बोलत होतो तू?
कोण? ऐ मी इड निलाव द्यायले मा चुलत्याच्या तिड भांडे आहे, तुम्हाला नेऊ वाटलं तर न्या, नाही तर नेऊ नका.
ए
हीच गाव ना तीच गाव भिकारीला चाळीस गाव.
बरोबर आहे, हीच गाव ना तीच गाव ना अभि करायचं चाळीस गाव.
हय भिकारी म्हणते का?
अरे
हीच गाव ना तीच गाव.
तूच म्हणला बरं का, असं डोकं नको फिरू.
ऐक ऐक
हा हिच्या आधी नव्हतं तू का माकडे काय?
ऐ ऐ हीच गाव ना तीच गाव, श्रीमंताला चाळीस गाव.
नाही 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 या चुकीचं आहे, आधी बोलला तेच कर होतं. हीच गाव ना तीच गाव भिकारायला चाळीस गाव. तू भिकारीचे जाय तू वय धरा तुझा ऊस मला पचायचा नाही, धर तुझा ऊस घे.
कोण भिकारी? ए ठीक बाय तिचीला
यो काय यो
हो पिनू भाऊ, आता तिचा किस्सा.
मला टिचवशील मला मला हा नाही ना त्याचं ऐकूच राहिले
होय अर्चना,
अरे मला की
केव्हाच. मला का असतं तर गेला उडा तीन टाइम केव्हाच त्याचं चाललंय.
अगं मा
ते मुतार पाय किती प्यायले आधी.
आयला मला माहिती.
हड चला बाई
ए ए जगे जगे ए थोबडा ठेवून.
ओ भाऊजी, ओ भाऊजी,
निघ निघ निघ.
या अर्चना नको, मग मेलं बिलं तर भरून द्यायला लागेल
काय मिळालं बिलं तर ते काय एवढं समजते.
ए
चला
भांडायला.
ए ज्योती, ए स्वाती का ज्योती
त्याच्या लय डेंजर आहे हा.
सोड सोड लवकर.
इकडे आहे.
अहो,
लई झालं मला माहिती नाही का?
या बाय मी तुला आता नाही मारी ना.
ए पिस्तूल
वहिनी तुम्ही वहिनी सांभाळाव एवढी.
काय करशील?
मला चक्कर आली बाई.
आता काय रे?
हा मग आता कापड चाललं
हा आता काय? कापरा तुझं कापरा तुझं कापरा
तू हाणून दाखव बरं यांच्या मार बरं तू
हा भाऊ, तुला मोठी पोरं द्यायची.
तुला हाणून दाखवते मी. तू असा गरगर काय फिरू राहिला?
काय मग? ए मोडी ते का ए आजचे जटे आता माझ्या जटे झाले.
वहिनी बांधा याच्या हात, वहिनी बांधा लवकर, याच्या हात लय चाला त्या बांधा तुम्ही पटकन.
ए सगळ्यांच्या नादी लागाव, पुरींच्या नादी लागू नये भाऊ.
तुला दाखवतेच आता काय माझ्या नादी लागतो काय तुला?
सोड सोड
चांगलं तुला चांगलं गोडीत म्हटले होते ना, आता चाल तुला आमच्या
तुम्हाला व्यवस्थित सांगितलं होतं ना हो मी.
याला ना आमच्या बैला ऐका ना वहिनी ऐका तसं याला ना आता ना आमच्या मारक्या बाईला जाऊ बांधू.
हा भाऊजी बोलत होते भाऊजी.
तू चल चला वहिनी चला.
ए लातात मरशी.
डेंजर आहे हा, अर्चना ताई. त्याची मम्मीला डेंजर आहे.